नमस्कार, DSD मराठीमध्ये dada kondke स्पेशल जुन्या आठवणी या सदरात आज आपण माहिती घेणार आहोत 1988 साली प्रदर्शित झालेल्या मला घेऊन चला या विनोदी चित्रपटाची. दादांनी अनेक हिट चित्रपट दिले. आपल्याला आश्चर्य वाटेल, पण हा चित्रपट फ्लॉप होता. हा चित्रपट एका कन्नड चित्रपटाची मराठी आवृत्ती होती. या चित्रपटाचे निर्माता होते dada kondke यांचे पुतणे विजय कोंडके. दिग्दर्शक स्वतः दादा होते. कथा, पटकथा आणि संवाद लिहिले होते ऋषिकेश परांजपे आणि राजेश मुजुमदार यांनी. दादा कोंडकेंनी लिहिलेल्या गाण्याला चाल दिली होती राम लक्ष्मण यांनी. या चित्रपटात दादांच्या बरोबर मधु कांबीकर, दिलीप कुलकर्णी, राजेश मुजुमदार, सतीश शहा, दादा पासलकर हे कलाकार होते. ही स्टोरी आहे गणपत नावाच्या बैलगाडीवाल्या भोळ्या बाबड्या तरुणाची. नेहमीप्रमाणे dada kondke यांच्या चित्रपटात ज्या पद्धतीने पंचेस आणि विनोद असतात त्या पद्धतीने या चित्रपटाची सुरुवात होते आणि त्या गावामध्ये सहलीसाठी वंदना आणि तिच्या मैत्रिणी येतात. त्यावेळेस त्यांची भेट या गणपतबरोबर होते. गणपत नकळत वंदनावरती एकतर्फी प्रेम करायला लागतो, पण ती शिकलेली आणि हा गावातील भोळा बाबडा. वंदना त्याला सोडून जाते आणि परत येते तर तिचं लग्न झालेलं असतं. नियतीचा खेळ बघा, याच तरुणाला तिच्या घरी नोकर म्हणून काम करायला लागते. आता काय होतं? सर्व मनोरंजनाचा मसाला घातलेल्या या चित्रपटात सुखांत होतो. या चित्रपटाने अपेक्षित यश मिळवलं नाही. याचीच हिंदी आवृत्ती आगे की सोच हा चित्रपट दादांनी केला, पण तो सुद्धा डब्यात गेला. असो, शेवटी काय तर यश अपयश येतच राहणार. आपण आपले काम करावे. तर हा चित्रपट तुम्ही पाहिलाय का? तुम्हाला तो कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा. या चित्रपटाबद्दल आपल्या काही आठवणी असतील तरीही कमेंट करा. जुन्या आठवणी या भागात आपण अशा जुन्या चित्रपटांची थोडक्यात माहिती घेणार आहोत. तुम्हाला कोणत्या सिनेमाबद्दल माहिती घ्यायला आवडेल ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया जुन्या आठवणी पुन्हा जाग्या करण्यासाठी उद्या रात्री 7:30 वाजता आपल्या DSD मराठीवर. धन्यवाद.